आयो Coco आहे ना, Coco देऊ तुमच्याकडे.
कोणाचा फोन आहे पिल्लू? कोणाचा फोन आहे?
डॅडी.
करतो. कुठे चालला? इथे आपली गाडी लावली हे बघा. Pritam विहिरीने पाणी काढतायत. इकडे बोरिंग सिस्टम नसते, या साईडला विहीर असते. सगळ्यांकडे विहीर असतात एक एक एक्स्ट्रा ऑप्शन म्हणून एम I D सीच्या पाण्यासोबत. तर आम्हाला एम I D सीचं पाणी आहे, बट असं कधी वापरायला संपलं वगैरे एम I D सीचं पाणी तर असं घेऊ शकतो आपण. पाऊस आला, गाडी खाली गेलं बघ. आमचा Coco रेडी झालाय दसरा निमित्त, मस्त नवीन कपडे घातलेत आणि टिकलीशी सोबत खेळतोय माझ्या. Coco, ए पिल्लू, सगळ्यांना हॅपी दसरा बोल. Coco, अय, हाय हाय पिल्लू. एवढंच येतं हाय म्हणजे हॅपी दसरा आज आमच्या बाळाकडून.
हे असं पसरा येतोय.
काय बोलताय प्रीतू?
पूजा करायची ना देवाची. तू पसरा नाही उचलला
तुम्ही मला एक गोष्ट सांगा, याच्यामध्ये तांदूळ येतात का? तर दसरा आहे आज आणि आम्ही सगळ्या मस्त हार वगैरे आणलेत लावण्यासाठी, पण बाहेर इतका भयंकर पाऊस चालू आहे, म्हणजे आम्ही केव्हाच वेट करतोय आत्ता पाऊस थांबेल आणि मग खाली जाऊ गाड्या गाड्यांना ओवाळायला, हार लावायला वगैरे. बट पावसाची इतकं कंटिन्युअस पाऊस चालू आहे, सो काही होतच नाही. तरी आम्ही वाट बघतोय. आता जरी नाही थांबला तरी आम्हाला तसं छत्री घेऊन जावं लागेल.
नाही तोपर्यंत घराचा आणि मंदिराचा लावून घेऊ ना.
हा, मी म्हटलं प्रीतमने आता देवाची पूजा वगैरे केली आहे, आता मंदिराला आणि घराला हार लावून घेऊयात. आणि दुसरी गोष्ट, मला कमेंट्स आल्या होत्या तांदूळ उन्हामध्ये टाकू नकोस म्हणून. तर मी उन्हामध्ये काल फक्त मी बाहेर असेच ठेवले होते, पसरवून नव्हते ठेवले, बट ऊन ते किडे बाहेरच होते. तर आज मी बोरिक पावडर आणली आणि सगळं याच्यामध्ये टाकले, तर ते किडे मेले नाही पण सगळीकडे पसरत आहेत घरात. तर त्याचं काय करू समजत नाही.
तांदूळ फेकून देऊ की नाही?
पंचवीस किलो तांदूळ कसे फेकणार?
मी असं बोलतो, तांदूळ फेकून देऊ तर अन्याय होईल, तांदूळ नाही फेकता येणार. मग किडे फेकून देऊ तर किडे निघणार नाही. कसं करायचं सांगा?
काय करायचं? एकदा वेळ एक वेळेस असंच किडे झालेले, मग मी गहू धुवून टाकले होते डायरेक्टली आणि एवढे गहूचा पूर्ण वाट लागली होती. सो आता काय करू समजत नाहीये. खूप जणांनी मला काही काही सोल्युशन सांगितलेत, त्यामध्ये नीम पावडर जे ती वाढे टाक, कोणी बोरिक पावडर सांगितलं. मी बोरिक पावडर धान्यवाली आणली आहे आणि ती सगळी मिक्स करून बाहेर ठेवलेलं, सावलीमध्येच ठेवलेलं, बट पसरवून ठेवलेलं. तर ते किडे सगळे बाहेर आले त्या बोरिक पावडरने. पण विषय असा झालाय, किडे सगळे आतमध्ये म्हणजे घरामध्ये आले. म्हणजे आता कपड्यांमध्ये घुसायला नको याचं टेन्शन झालंय, कारण बाळाच्या एका ड्रेसवर मला मगाशी दिसला, प्रीतमच्या ड्रेसवर दिसला आणि भिंतींवर पण थोडे थोडे दिसून येत आहे. आणि हा पोरगा ना टिकल्या खातोय ह्याच्यामधल्या काढून. काय करतो रे तू? हम्म टकल्या टकलू, आमच्या टकलूने आज नवीन ड्रेस घातला का? ए हे घेतलं तर बघा कसं रडतो आता, बघा फक्त. दे ते, वापरायचं नाही, फाडायचं नसतं ते. टिकल्या माझं सगळं फाडून ठेवलं त्याने, हे बघा काहीच नाही ठेवलंय बघा, सगळं फाडलं असं. नाही दुसरं खेळ तुझ्या खेळणे, नो नो. झोपेतनं उठलाय राजा, खात काहीच नाहीये, नाटके खूप चालले. अरे बापरे, इकडून तिकडून काय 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 काय. प्रीतमनी लावला आता मंदिराला हार आणि दिवा लावला. प्रीतू दिवा अगरबत्ती व्यवस्थित लावा, मस्त आशीर्वाद घ्या देवाचा, पाया पडा. प्रीतू याला घेऊन पाया पडा बाळाला.
कर जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा.
जय जय पाया पड पिल्लू, पाय पड, पाया पड.
पाय पड, पाय पड, जय जय बाप्पा. बाप्पा याला बुद्धी द्या आमच्या कोकोला.
आणि सगळ्यात पहिले चांगलं खायला सांगा, खात नाही.
हो, आणि आमच्या कोकोला प्रधानमंत्री बनवा नक्की, आहे ना कोको?
प्रधानमंत्री खूप बोलणं खातो, नको बाबा.
चला दे ना,
तांदूळ भरलेत, हे बघा तुम्हाला दाखवते मी किडे बघा, हे बघा किडे छोटे छोटे बघा, याच्यात पण आहेत ते किडे बारीक बारीक.
किडे येतील मोबाईल मध्ये.
तर हे पंचवीस किलो तांदूळ आहेत. तर मी प्रीतमला बोललेली याची मी हे हे ओले पण झाले आता, कारण की पावसाला बाहेर होते ना. आता मला वाटतं हे सगळेच खराब होणार प्रीतू ओल्याने.
हम्म.
<laughs> आमचं Coco आता वॉक करायला पण लागतं.
इथलं पाय पुसणं कुठे आहे ग?
आणू का?
इकडं आणू का म्हणजे आहे कुठं? इथं असलंच पाहिजे ते. आणू का काय?
अहो मी वॉश केलं, धुवून टाकलं ना ते आज, त्याच्यामुळे ते पण थोडस.
आता हे कसं लावू बाहेर?
ए ए पिल्लू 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 पिल्लू, भिजणार भिजणार भिजणार.
बाहेर खेळा एक पण नाही.
एक पण नाही. काय करता?
अं, माझ्या चिकटपट्टी फ्रीजच्या मागे पाहिली पाय मी आता नेल कटर आणायला गेलो तर पिल्लू
स्टिकिंग चिटकवता का? हे बघा पाऊस असं कंटिन्यू चालू आहे, भयंकर पाऊस.
त्याला बघा, तो बाहेर जाईल,
आणि बकेट, या बकेटमध्ये मी तांदूळ ठेवले होते, पण प्रीतमने ते बाहेरच ठेवले, पूर्ण बकेट ओली झाली.
तो बाहेर जाईल ना त्याच्याकडे बघ.
आता काय मला तांदूळ त्याच्यामध्ये भरता येत नाहीये, असा विषय झालाय. ओय चल मध्ये ये.
दर बरं आहे, दोन मिनिटं घेणार समोर. ए
Coco बघा बाहेर चालला.
वय वय मध्ये वय, तो माझ्या पायांमधून जायला बघतो लगेच. अरे मला पायाला पाय लावतोय. ए नको नको को दे चल.
तर विषय असा झाला, इथे खिळाच नाहीये लावायला, म्हणून प्रीतम स्टिकिंग लावतायत.
मग आता चिकटपट्टी लावून
कोकोला गाडीवर बसून दिलं मी.
बघतो मी, ट्राय करू.
पहिले मिडलला लाव प्रीतू, म्हणजे बॅलन्स करेल.
थांब ना, आता पहिले हे लावूनच घेतो, आता कुठे धरून बसणार आहे.
Coco इकडे ये पिल्लू. हम्म लावा आता.
ओके,
हा
सब अपने यहाँ पे सब जुगाड़ होता है, सब.
हम्म फक्त पडायला नको आता. काय
पडायला नको बस. अरे देवा, जुगाड.
वरचं नाव काढलं आणि पोरं फाटले ते sticking.
Very good Preeti.
Okay.
Okay done. हे पण ठीक आहे.
हा चला.
आयो Coco आहे ना, Coco देऊ तुमच्याकडे.
आयु.
कोणाचा फोन आहे पिल्लू? कोणाचा फोन आहे?
डॅडी
दे आयु.
आयो
तुझं नाव काय पिल्लू?
माहीर.
Coco ए ना, तुझं नाव काय? तुझं नाव माहीर.
पाऊस थांबला आहे फायनली आणि आता आम्ही दोघं खाली आलो माळ लावायला. प्रियाला म्हटलं तुझा हात शुभ आहे बाई, तू गाडीची पूजा कर, तुझीच गाडी आहे.
हा, ही गाडी माझी गिफ्ट दिलेली गाडी ही प्रीतमने मला गिफ्ट दिली होती, बर्थडे गिफ्ट ना, नाशिकला असताना.
हम्म हो.
प्रीतू बरोबर लावलं का हो मी?
हा Coco आहे ना आता खायला खूप नाटक करायला लागलाय.
बरोबर.
असं काही खायला दिलं का गुळणी धरून ठेवतो, असं का बरं करतो? काही याच्यावर सोल्युशन असेल तर सांगा नक्की.
काही नाही, सगळे पोरं करतात तीच गोष्ट.
नाही तरी पण काही असतात नुसके त्याच्यावरती.
लाडात आल्यावर, लाडात आल्यावर
मग लाडातून काढ बाहेर त्याला. लाडात आला तू जास्त. अरे बापरे, हे काय? <laughs> तेव्हा हसता सुद्धा येत नाही त्याला, कारण त्यांनी ना तोंडात गुळणी धरून ठेवली आहे.
तोंडात गुळणी धर
ते फ्रूट खाऊ घातलंय आता. जेवणाचं पण असंच करतो तो आता.
खायला. मला तर परेशान करून ठेवलं त्याने, शपथ.
आणि ती मम्मी काही रागवत पण नाही त्याला.
मारू का त्याला मग?
मार, घराबाहेर काढून ठेव, सगळ्या सगळ्या प्रकारच्या शिक्षा देऊन पाहिजे.
हम्म
<laughs> अरे देवा, माझा शर्ट हाच लाल करतोय बरं का, परत तुम्हाला ओरडशील.
चला.
चला आता फोर व्हीलर. हे बघा मस्त सुंदरी बघत बघत कोकांगचा केक खाणं चालू आहे. त्याचा फेवरेट केक आणलाय.
कोकोचा फेवरेट केक म्हणजे कोकोचा जेव्हा टेन के सबस्क्राईब फॉलोअर झाले ना तेव्हा हा केक आणलेला आणि आणि खूप आवडला होता म्हणून म्हटलं चला.
मग दसऱ्याचं काहीतरी स्वीट खायचं होतं त्याला, तिला पण, म्हणून मग ती बोलली की चला हा केक आणला, गुलाबजामुन केक, पेस्ट्री आहे ना Coco?
मला
आवडते ना तुला Coco? होय, याची नाही गुळणी धरत ना तू, का धरली?
धरले सगळे धरतो आकर.
Coco त्याला तो चिवडायचाच आहे.
हा मला म्हणून मला माहिती आहे, धर आकर. हा याची नाही धरली पण खा ना तू.
मी फक्त गुलाबजाम खातो प्रिया, कारण मला गुलाबजाम खायचं वाटलं म्हणून.
का? हम्म
तू तर काय बनवत नाही अजून घरी,
हम्म
नवीन घरी बनवणार होती ना तू.
सगळं स्टेबल उद्या बनवते मग. कारण
हम्म.
<laughs> मम्मा इकडे आ.
हे बघा, मस्त आमचा बेड आलेला आहे. आता तो असेंबल करतायत आणि एक मोठं वॉर्ड्रोब पण घेतलं. तिकडच्या घरी वॉर्ड्रोब होतं, इकडे नव्हतं, त्यामुळे इकडे घ्यावं लागलं, नाही तर मग कपडे ठेवायला जाम आम्हाला गर्दी झाली होती. सो मस्त फिटिंग चालू आहे आणि खूप सुंदर फर्निचर आहे. होम टूरमध्ये आम्ही लवकरच दाखवणार आहे. तोपर्यंत bye bye, good night, take care.